महापालिका निवडणूक पुन्हा लांबणीवर. ओबीसी आरक्षणामुळे लांबणीवर पडलेली स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची सुनावणी आजही झालेली नाहीये. सुप्रीम कोर्टात 25 फेब्रुवारीला पुढील सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडलेल्या आहेत. गेल्या 5 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. मुंबई, पुणे, सोलापूर, नाशिक, नागपूरसह अनेक महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे जवळपास 3 ते 4 वर्षापासून जिथं प्रशासक राज आहे, सुप्रीम कोर्टातील तारीख पे तारीखनं सुनावणी लांबणीवर ढकलत असल्यानं निवडणूक ही लांबणीवर पडत आहे. वकील सिद्धार्थ शिंदे म्हणाले, कोर्टानं 25 फेब्रुवारी ही तारीख दिली आहे. आज दोन्हीही बाजू बोलायला तयार होते. 25 फेब्रुवारीला जर सुनावणी झाली तरच एप्रिल मे महिन्यात निवडणुका होतील. त्यामुळे 25 फेब्रुवारीची तारीख महत्वाची आहे. याचिकाकर्त्याचे वकील देवदत्त पालोदकर म्हणाले, कुठल्याही पक्षात मतभेद नाही. 5 फेब्रुवारीला कोर्ट म्हणालं होतं, मात्र त्या दिवशी दिल्लीच्या निवडणूक आहेत. त्यामुळे आता कोर्टानं 25 फेब्रुवारीपर्यंत तारीख दिली आहे. मेहता यांनी राज्य सरकारच्या बाजूने सांगितलंय की मी तासाभरात माझं मत मांडतो, मात्र आज कोर्टाला जास्त वेळ नसल्यानं पुढील तारीख पडली आहे.